जय गजानन मंडळी, आज मी तुम्हाला दाखवत आहे लाल भोपळ्याची भाजी कशी करायची ती. त्याला आपण कोवळंसुद्धा म्हणतो. तर त्याच्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे आलं, लसूण, हिरवी मिरची, मोहरी, जिरं, कोथिंबीर, थोडे खोबऱ्याचे तुकडे आणि फोडणीसाठी तेल. चला तर मग आता कृतीकडे वळूया. कोवळं धुवून घ्यायचं पाण्यामध्ये स्वच्छ, 5-10 मिनिट राहू द्यायचं ते पाण्यामध्ये. आणि जो आपण व्हिडिओत दाखवला तो मसाला, आलं, लसूण, हिरवी मिरची, खोबरं, जिरे, त्या सगळ्याची अशी पेस्ट करून घ्यायची या पद्धतीने. चला तर मग आता फोडणीची तयारी करूया. मोहरी तडतडली की आपण जे वाटण केलं तयार ते टाकून घेऊया. वाटण थोडं होत आलं की त्यात थोडा कढीपत्ता टाकूया. आणि कढीपत्ता झाल्यानंतर हे बेसिक मसाले, हिंग, मीठ, हळद आणि तीळ. याच्यात काही जास्त गरम मसाले वगैरे नको. कोवळ्याच्या महालक्ष्मीला करतात विदर्भामध्ये तशीच लागते ही भाजी. आणि परतून घेऊया तेल सुटेपर्यंत. मसाला थोडा परतला, त्याला तेल सुटायलाच लागते. मग त्याच्यात आता या फोडी टाकून घेऊया आपण. फोडी थोड्या परतवल्या की त्यात थोडंसं गरम पाणी टाकूया आणि एक वाफ येऊ द्यायला. अतिशय सुंदर लागते ही भाजी आणि करायला पण सोपी, अगदी सोपी आहे. पाणी टाकून घेऊया याच्यात थोडं, खूप नको याच्यात पाणी, खूप रस्सा चांगला नाही लागत, थोडासाच रस्सा पाहिजे याच्यात. आणि कोवळं लगेच शिजते एका उकळीत, त्याला काही वेळ नाही लागत शिजायला. तर शिजल्यानंतर आपली अशी कोवळ्याची भाजी तयार होते. शिजली आहे आता आपली भाजी, बघू शकता तुम्ही. मग तेल सोडायला लागले की भाजी शिजली असं समजायचं. छान. आणि या कोवळ्याच्या भाजीसोबत आपण करूयात फळं. तुमच्याकडे फळाला काय म्हणतात मला नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला आवडले फळं तर मग त्याची रेसिपीसुद्धा सांगते मी. तर आपली पोळ्यांना भिजवतो तशीच अशी कणिक भिजून घ्यायची, थोडी कडक तेल मीठ टाकून, आणि त्याचे असे हाताला थोडा तेलाचा हात घ्यायचा आणि असे छोटे छोटे फळं करायचे. आणि कढईत एक अशी पाणी टाकायचं, मग त्याच्यावर स्टँड ठेवायचं आणि अशी ठेवून द्यायची. असे फळं या कोवळ्यासोबत हे कॉम्बिनेशन इतकं सुंदर लागते. तुम्हाला जर या फळाची रेसिपी बघायची असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी दाखवेन तुम्हाला फळं कसे करायचे. तर आता याच्यावर आपण झाकण ठेवूया आणि दोन वाफा येईपर्यंत याला छान हे फळं शिजतात. आणि कोवळ्याच्या भाजीसोबत हे फळं कॉम्बिनेशन इतकं सुंदर लागते ना, एकदा तुम्ही करूनच बघा.
आणि कसे वाटले तुम्हाला मला कमेंट करून नक्की सांगा. शिजलेत आपले फळं आता बघा तुम्ही. शिजल्यानंतर ते असे ट्रान्सपरंट दिसतात आणि त्याचा रंग पण बदलतो. अतिशय छान दिसतात शिजल्यानंतर. आता असे दिसायला लागले की समजून जायचं शिजले म्हणून आपले फळं. तर या पद्धतीने कोवळ्याची भाजी व फळं हे कॉम्बिनेशन आपलं तयार झालं आहे. अतिशय वेगळं आणि सुंदर लागते हे, चविष्ट, कमाल लागते याची चव. तुम्ही एकदा करून बघा. बघा, हे फळं आहे आणि कोवळ्याची भाजी, हे कॉम्बिनेशन तुम्ही एकदा केलं की तुम्हाला पोळ्या करायची काही गरजच वाटणार नाही. आणि हे की आपल्याला ओट्याजवळ उभं राहून लाटत बसा नाही लागत. TV बघता बघताही तुम्ही कणिक भिजून घेतली की TV बघता बघता पण करू शकता हे फळं. फळं आणि कोवळ्याची भाजी हे कॉम्बिनेशन नसेल आवडत तर पोळी पण केली मी. हे कॉम्बिनेशन तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा. आवडलं तर सबस्क्राईब करा.